बदलापूर जवळील ग्रुप ग्रामपंचायत chaamtoli हद्दीतील कोपऱ्याची वाडी येथे डोंगराळ भागात सुरू असलेले खदानीचे काम तातडीने बंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे केली आहे. chaamtoli येथील कोपऱ्याची वाडी येथे अनेक दिवसांपासून खदानीचे काम सुरू असून खदानीला लागूनच असलेल्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून ग्रामस्थांची घरे मोडकळीला आले आहेत. तसेच अनेक घरांना तडे गेले असल्याचे सुद्धा ग्रामस्थांनी म्हटले आहे. गेले अनेक वर्षांपासून खदानीचे काम सुरू असून बऱ्याच वेळा पत्रव्यवहार करून देखील यावर कुठलीही कार्यवाही होत नसल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच सदर खदानीकरता खदान मालकाने बोगस पेपर बनवून परवानगी घेतली असून सदर खदान बंद करण्याबाबत ग्रुप ग्रामपंचायत चामटोलीमध्ये बहुमताने 2 वेळा ठराव मंजूर होऊन देखील कुठलीही कारवाई झाली नसल्याचे ग्रामस्थांनी म्हटले असून याबाबत अनेक वेळा खदान मालकांकडून धमकावले जात असल्याचे सुद्धा ग्रामस्थांनी निवेदनात म्हटले आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा.
आमचा विषय हा आहे की एक खदान खूप प्रमाणात काम चालू आहे खदानीचं. गेल्या 2019पासून आम्ही पत्र देतो आहे सरकारांना, शासनाला, परंतु आमच्यावर दुर्लक्ष होतं आहे. आणि आत्ता पण आम्ही 2022ला पत्र केलेलं आहे खूप ठिकाणी, कमसे कम 19 ते 20 ठिकाणी. तर अजूनपर्यंत आमच्या इथं काही चाचणी झालेली नाही आहे, कोणी अधिकारी आलेला नाही आहे. तर आम्हाला हेच फक्त शासनाला एक जागृत करायचं की आमच्या आदिवासी बांधवांवर काहीतरी दुर्लक्ष होतं आहे की आमच्या गावावर खूप मोठं संकट आहे. ही खदान गेल्या अनेक वर्षापासून खूप जोरात काम चालू आहे, दिवस रात 24 तास चालू असते. त्याच्यावर आम्ही आवाज उचलतोय, पण आमच्यावर दुर्लक्ष होतं आहे. परंतु आमची हे इच्छा आहे पूर्ण गावाची, गावाच्या सगळ्यांच्या आरोग्याची एक मोठा प्रश्न आहे की हा प्रश्न सुटावा. इथं गाड्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषण खूप वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या पिण्याचे पाणी पण खराब होत आहे. नाल्यात पूर्ण चिखल, पूर्ण माती तुम्ही समक्ष बघू शकता. आपण जाऊ थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवू शकतो की किती प्रमाणात किती चिखल आणि किती प्रमाणात पाणी खराब होते. आणि हा डोंगर आहे, हा बघा समोरचा डोंगर आहे, तो ब्लास्टिंग खूप जास्त होते. ब्लास्टिंग जास्त होण्याचे कारण हा डोंगर कधी पण कोसळू शकतो आहे आणि गावावर खूप मोठं संकट येऊ शकतं आहे. तर आमचं हे शासनाला एक विनंती आहे की ह्याबाबत तुम्ही काहीतरी ठोस आणि काहीतरी ठोस कारवाई करावी की ही खदान बंद व्हावी. ही आमची गावकऱ्यांची पूर्ण एक अपेक्षा आहे. आणि ही
तुम्ही कधीपासून या संदर्भात तक्रार करताय, तक्रार केली आहे का याच्यापूर्वी?
ह्या संदर्भात आम्ही गेल्या 2019ला तक्रार केली होती.
ग्रामपंचायतचा ठराव घेऊन आणि परंतु त्याच्यावर पण दुर्लक्ष झालं आहे, कारण की अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही इथे. आणि आत्ता पण आम्ही 2024मध्ये आम्ही परत सरकार म्हणजे आपल्या सगळेच ठिकाणी आम्ही पत्र दिलेले आहेत, परंतु अजून परत गेल्या 3 महिने झाले. आता आम्ही किती तारखेला दिलं होतं? 20/2/2024. तर गेल्या 2 महिने होऊन गेला, तिसरा महिना पण होईल, परंतु अजूनपर्यंत कुणी आलेलं नाही ते.
ज्यांची कोणाची खदान आहे त्यांना तुम्ही सांगितले का? त्यांच्याकडे तुम्ही सांगितलं का बंद करा किंवा काय म्हणून?
आम्ही त्यांच्याशीच काहीच कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे, पण ते लोक इथपर्यंत आले पण नाही आजपर्यंत. नाही आमच्याशी संवाद केला की तुम्हाला काय गरज, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला काय अडचणी आहे, ती काय आहे, ती अजूनपर्यंत ते आमच्यापर्यंत कोणी पोचला नाही आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव भास्कर वारगडा.
खदानीविषयी आमचा गावाचा हा मुद्दा आहे की खदानीमुळं खूप जीवितहानी होते. ब्लास्टिंगमुळं घरांना तडे जातात आणि धूळ सगळी गावामध्ये येते. तर शासनाला असा आमच्यातर्फे हा विषय आहे की ही खदान बंद व्हावे.
खदान कधीपासून सुरू आहे?
2008पासून.
2008 पासून. प्रशासन दुर्लक्ष करते?
हो, दुर्लक्ष आहे.
तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव केलेला आहे का असा?
हो, केल्या 2 वेळा झाले, 2019 आणि 2024.
त्याच्याबाबत तुम्हाला काय उत्तर किंवा काय रिप्लाय?
काय उत्तर उत्तर काय भेटलं नाही आम्हाला.
कधी केलेलं आहे ठराव?
2019 आणि 2024.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.